कितनी चाहत छुपाए बैठी हूँ, ये न सोचो कि मुझको प्यार नहीं. कितनी चाहत छुपाए बैठी हूँ, ये न सोचो कि मुझको प्यार नहीं. तुम जो आए हो मेरी दुनिया में, अब किसी का भी मुझको इंतजार नहीं. कितनी चाहत छुपाए बैठी हूँ, ये न सोचो कि मुझको प्यार नहीं. आज का नटूचं हे करायचं, काय म्हणतात त्याला, रविवार आहे ना, मग 15 दिवसातून एकदा. मला यूट्यूबवरच कोणीतरी सांगितलं होतं की तिला कोंड्याचा त्रास होतोय ना, तिचे दाट केस आहेत जास्त. मग ते मग 8-15 दिवसातून नाही तर मग 8 दिवसातून, आणि थंडीच्या दिवसात का लई कोंडा होत आहे, म्हणून मग हे मिक्सरमधून याच्यामधून काढायचं. केस लय चांगले होतात बरं का, पण कोंडा पण जात आहे आणि केस पण लय चांगले होतात. आम्हाला नाहीत केस जास्त, पण ह्याला पोरीला माझ्या लय आहेत. ते आहारावर असते म्हणा बाई. टायमाला खाऊ घातलं लेकरायला, टायमाला म्हणजे पौष्टिक शरीराला केसांना ज्या ज्या गोष्टी लागतात ते जर आपण खाऊ घातलं लेकरांना तर त्यांची वजन, उंची, वाढ जी असते, मानसिक शारीरिक जी वाढ असते तर ती योग्य होते असं म्हणतात. आपण शिकले सवरलेले माणसं. माझ्या गावात तुम्हाला माहिती आहे का, एका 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 महिलेनं मला त्यांची सांगितलं होतं की सवतीवर दिलं होतं त्यांना, सवतीवर दिलं होतं. आणि पहिल्या सवतीच्या पोरी होत्या दोन, आणि मग नंतर ह्या बाईला केल्याच्या नंतर मग हिला दोन पोरी झाल्या, म्हणजे अशा चार पोरी झाल्या. आणि मग तिला पोरगं नव्हतं म्हणून हिनवीत होते भावकीचे लोक. मग जवळ पोरगं होत नाही आणि पोरगं झाल्यावर बी तिनं नवस केलता की मी फक्त तुरीची डाळ खाईन.
तुरीची डाळ खाईन असं तिनं नवस केलता. आणि मग म्हणजे तुरीची डाळ आणि भाकर हे चपातीसुद्धा नाही. तर पोरं दोन झाले, तर त्या दोन्ही पोराच्या वक्ताला आणि ते लेकरं मोठे होस तर बी नुसतं वरणच खाऊ घालत होती बाया. तर ते लेकरं मग असे खुरमुडे झाले. ए बाई, हे धरे टाकून दे बाहेर. हा, ह्या खिडकीतून द्यायले. हा, तर ते लेकरं असे कुरमुडे झाले होते. मग त्यांची वाढ नाही झाली, वजन उंची, मग ते हे झालं ना. तर म्हणजे थोडक्यात लेकरांना लहानपणापासून त्यांना पौष्टिक आहार द्यावा लागत आहे, लसीकरण त्यांचं करावं लागत आहे. आता आमच्या वेळेस कुठं होते, आपल्या पिढ्याच्या टायमाला कुठं होते ह्या. पण मग आता काय हे नैसर्गिक उपचार असतात, हे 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 जे असते ते हे कांदा कोरफड हे टाकून लावायचं असं. तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते. माझा फोन आण, खोबऱ्याच तेलाची बाटली आण इकडं. असं. त्याच्यात थोडं खोबऱ्याच तेल टाकायचं. मी तिला शाळेत पण खोबऱ्याच तेल केसांना लावल्याशिवाय मी जाऊ देत नाही. पहिलं चुलीवर तव्यावर गरम करायचे, तिला आळलं की आता ह्या गरम पाण्यात बुडवायची बाटली. जा लवकर घेऊन ये.
आय.
असं. कसं गुटुरा झालाय का ह्यो? हा? काल तेल नव्हतं लावलंस का बरं? हा.
मला वाटलं संध्याकाळी लावते.
हा.
मी लावलंच नाही.
हा.
तू म्हणली की उद्या कोरफड लावू, मग लावलं नाही.
हा. केस खराब होत नाहीत बाई रोज तेल लावल्यानं. हा, डोळे चांगले राहतेत, चेहऱ्याचं तोंडाचं कातडं चांगलं राहतं या.
हा.
कातड.
स्किन ज्याला म्हणते तर. आमच्या इकडं का मोठा रोड असल्यामुळं आणि हे कारखान्याचे ट्रॅक्टर, तीन तीन कारखान्यात आमच्या इकडं तर लईच वाहतूक असते, लईच आवाज वाहनाचे असते. येऊन जाऊन सुरूच असते. ओके, आता हे शेवटचं सांग नाही तुला, नाही तर मी सरांना तक्रार करीन बरं का. मी सांगते की तेल लावीनास केसांना म्हणून. हा, हसायचं नाही अजिबात. शाळेची शिस्त, चांगुलपणा शिकायचा माणसानं. का हे केस कसे गळायलेत ना, तिचे केस एक गळत नाही.
चांगुल म्हणजे? चांगुल म्हणजे चांगलं पण.
हा, मग गिन्यान असल्यासारखं वागायचं.
ओ.
केवढ्या ह्या का हे असे तीन तीन भांग करून असं इसरावं लागत आहे. आणि मग हे कसं आहे, हे अंगापेक्षा बुवांगा कुठं चालला सुवांगा. आता या दिवाळी लोक तर ह्या हे होते ते केस कमराला पोहोचत येते. तो आता फक्त तेल नको लावू, मग तू ही पाठण मोहा हात कसा असतोय ना, मग मी सांगत. माथ्यावर जास्त कोंडा होत असतो या. तेल नाही लावलं की पुन्हा जास्तच हे. अशी निगार लई राखावं लागते हे. पुढं सरक असं, माग सरक असं जरा.
कुठं मागं सरकू असं?
हा. माग सर, खुर्ची माग घे.
पहिलं लहानपणी भांगू भांग माई तेल लावायच्या. हो, आम्ही तिघी बहिणी होतो तर छटाकभर तेल नव्हतं पुरत. तवा कुठं ह्या बाटल्या होत्या.
मग तुम्ही कशाचं तेल,
वाटीत तेल आणायचं, आम्हाला तेल आणायला डबा सुद्धा नव्हता.
मग तुम्ही कशाच तेल वापरत होतात?
खोबऱ्याचं तेल लावायचं होतं, कवा कवा गोड तेल बी लावायचं होतं.
Oh my.
केसायला असा गुतोडा व्हायचा केसायचा.
का म्हणून?
इचरायला ह्याला त्याला जास्त गुता झालेला असला की मग गुतुडा असा झालेला असला ना मायला इचरू देत नव्हतो, मग लय माय मारायची.
अरे
खाली मान घाल असं. बाई लेकर घोणात लय होते. असा वास छान येतो ह्या केसायचा पुन्हा. बरं झालं हे केलं. लाईट गेली ग. हे मुरत आहे पुन्हा. कशी करीते, कसं होत आहे. केस गळू दे आता, मग मी तुला सांगन. आता हे पुन्हा 8 दिवसाचे कपडे तिच्या धुईचे भिजू लावलेत, म्हणू लागले मी धुते, पण एवढुल्या हातानं धुता निघायचे नाहीत म्हणून म्हणलं मी धुते. कांदे 5-6 कांदे, कोरफडीचा मधला गर मिक्सरमधून काढायचा आणि त्यात खोबऱ्याचं तेल टाकायचं आणि ते चांगलं मिक्सरमधून बारीक करून काढायचं आणि लगेच लावायचं, नाही तर त्या कांद्याला पाणी सुटत आहे.
पाणी पाणी.
हां, आणि मग नंतर हे केस धुतले ना, की संध्याकाळी खोबऱ्याचं तेल आणि एरंड्याचं तेल लावून केस बांधून ठेवायचे.
पण मग सकाळी खोलायची.
आणि सकाळी धुवायचे नाही, तसं 2-3 दिवस ठेवायचं आणि मग 3-4 दिवसांनी हे करायचं, म्हणजे हे मुरते. असं कर इकडे. कांद्यानं डोळ्याला माझ्या पाणी येले. कांदा तिखट असते ना जरा. हो काय असं आता मुरते हे. आणि पुन्हा डोकं धुतल्यावर जाड ह्यानं कंगव्यानं, जाडा कंगवा कुठे मोठ्या दाताराचं नटा?
पप्पानी घेतला असं.
आ?
पप्पानी घेतला असं.
असं पाणी सुटत आहे. थांब जरा, केवढा बुचडा येतोय. अलीकडे ये. असं फिर.
असं फिरू.
ह्या काय कांद्याचं पाणी गळत आहे. ते तासभर ठेवायचं. हां, असं. नंतर आता तासभर ठेवून पुन्हा केस कसे होते तर <laughs> ते सांगते मी, पण लय चमकतेत केस. म्हणजे काळजी घेऊन लहान लेकरांची, आता पोरीची जात आहे तसं तर केस वाढवा म्हणून काही हे नसते, कारण जेवढे डोक्याला गरज असते ना केसांची, डोक्याचं रक्षण करण्यासाठी, आपल्या मेंदूचं, मेंदूतल्या नसांचं यांचं, त्याच्यासाठी हे केस आपल्याला असते. तर पण जेवढे गरज असते का तेवढेच ठेवायचे असतात. पण ह्यांना फार हौस आहे केस वाढवायची. मग केस वाढवायचे तर मग चांगले वाढले पाहिजे, आहे की नाही? म्हणून हे हे केलं, काळजी अशा पद्धतीने घेतली पाहिजे. मला यूट्यूबवरच कुणीतरी सांगितलं होतं कमेंटमध्ये की ताई तुम्ही पोरीला जर कोंडा असेल तर मग अशा अशा पद्धतीने हे करा, मग केसातला कोंडा पण जाते, केसांना चमक पण येते आणि मोकळे सुटसुटीत केस होते. त्या मोठ्या पोरीचे पण असे लांबसडक केस आहेत, पण तिचे दाट दाट होते तर ते कमी झाले तर तिचे म्हणजे लय दाट होते तिला, हिचे लय झापासारखे आहेत, है की नाही? पण हिने मुकाट्या तेल लावत नाही, असं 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 हे तोंड दाखव. हां, तर हिला सांगा तेल लावायला डोक्याला, आणि मम्मी तू ऐकायला सांगा. केसांचे हे इथलं हे डोक्यात तेल मुरलं की इथलं हे स्किन पण चांगली होते. असं आहे. आता तासभरात हिचे हे केस सुकूस तर हिचे कपडे धुवून टाकायचे, म्हणजे युनिफॉर्म दोन्ही बी, ते दोन्ही धुवून टाकले की मग 8 दिवसात हडदा मिटत आहे. असं आहे, है का नाही? हां. हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> हिचे सबस्क्रायबर आहेत पण तिचा वॉच टाईम नाही झाला पूर्ण. म्हणजे मी लक्ष देत नव्हते म्हणल्यापेक्षा मी का टाकतच नव्हते तिच्या चॅनलला व्हिडिओ. पण तिचा बाप म्हणला टाकत जा म्हणला, तिच्या लहानपणाच्या गोष्टी पुन्हा मोठ्यापणे तिला बघायला हे होत्या म्हणून टाकत राहत होता. आणि तिच्या लहानपणचे आम्ही व्हिडिओ बघतो ना कधी कधी, लहानी फार लहानी असताना, मग ते चांगलं वाटते बघायला लेकरांच्या मोठ्यापणे, हे का नाही? म्हणून हे आणि ह्या लेकरांना राहा आठवणी पण हे दिसावा की मायबापा कसं करत होते, आहे का नाही? हे दिसलं ना मग थोडीशी जाण भान राहते. हां, नाही तर आताच्या आवला दिले आहे सान फरामूस काही निघले आता. <laughs> असं आहे. लय त्रास देतात मायबापाला, सांभाळत नाहीत व्यवस्थित, म्हातारपणी खा उपयोग घालीत नाहीत, असं बी बरंच आहे. आता त्यांनी आपल्याला सांभाळा म्हणून थोडंच आपण जन्मालाच घातलेलं असते, पण जे काय आहे ते आलं पाहिजे नाही का ना, माणुसकी, नैतिकता ह्या गोष्टी बी लेकरांमध्ये आल्या पाहिजे. फोटो काढे. ओके, बंद कर आता. काय म्हणली?
काय?
हां, बंद कर ना आता व्हिडिओ. हां.
काय वाय म्हणजे माझं एवढं घाण दाखवायलीस आणि म्हणजे माझं स्वच्छ दाखवायचं.
मग तवर मोबाईल सुरू ठेवायचा?
हां.
मग तासभर ठेवायचा?
हो.
अगो, एवढं घाण डोकं दाखवलंस माझं, तर मग आता कांदा ते कोरफड लावल्याच्या नंतर काय परिणाम होतोय मला ते स्वच्छ केस दाखवायचे म्हणा आता. अच्छा, मग तोपर्यंत तरी हे कर ना, थांबव ना व्हिडिओ.
मी बंद नाही करणार, मी फक्त असं करणार.
हे धुतले की जरा शेक 10-15 मिनिट असे हे करायचे. काय म्हणतात, उभीला टायलमध्ये गुंडाळून त्या गरम पाण्याची उब असते ना, ती केसाला लागते. तो मोठा गंगा कुठे दाताला?
थांब.
हा जरा. याच्यात ते कांद्याचं अडकत आहे. असं मोकळं फट डोकं निघत आहे. ही काय करते, शाळेत जाताना हितकं इचरी ती आणि हिथं तसंच ठेवते, म्हणून तिचे केस तुटत येतात.
अगं तू पोळ्या करतीस, मग तू म्हणतीस की मी पोळ्या करायला लागली, तू म्हणते का नाही बाबा असंच?
मग अगं मग स्वतःचे काम ह्या का हे असं अडकत आहे.
मग का तसं ठेवायचं का?
अहो मग मला विचारता येत नाही ना.
हा.
खाता बरं येते.
हम्म.
असे तीन भांग करून इचरावं लागत आहे. याद अगर वो आए, ओ याद अगर वो आए, कैसे कटे तन्हाई, जैसे सुने शहर में बजने लगे शहनाई. असं एका ते घालू नको ग, तसं शांत उभा राह.
मग काय करू आता? हम्म.
हा, इचरीतच नाही ती बरोबर, वरच वरच इचरी ती आणि तसंच खालचे केस जे आहेत ना त्याच्यात गुतुडा आणून ठेवती आणि तशीच पळती वरी एक वरी वरी झुंगडं पाडून खाली आणि घालती.
हा हा.
तू आता तसं पाड.
त्याच्याने ते खराब होते.
हा हा त्याच्यामुळं
<laughs> नाही नाही नाही, याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
सऱ्या गाठी झाल्या त्या केसामध्ये गुतुड्याच्या.
हम्म. आणि वाढवायची तर लय हौस.
शांत बसा, वाढवू नका. कशी इशारे करते. अगं तू काय, तू हा नखरा मला लगेच ओळखू येतोय.
हं.
माय हाय. हा हो.
काय?
कली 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 कली.
तेल लावायचं.
बाहेरचं नारायण, बाहेर तिकडचा कंगवा द्या बरं दुसरा बारका.
ते इथं.
हे का?
हम्म.
अशा तीन भांग करून इचरावं लागत आहे. तुला केस वाढवायचे आहेत का तुला कट करायचे असते तर मला सांग, मी कट करून देते. हां, पण जर तुला वाढवायचे असते तर मग त्याची निगा ठेवावं लागल.
हम्म.
हो.
कट करायचे का?
केस जशी डोक्याला गरज आहे ना आपल्याला संरक्षण करण्यासाठी, तेवढेच गरजेचे असते. तर पण तुम्हाला लय नाद आहे. माझ्या मैत्रिणीचे एवढे वाढलेले आहेत, मग माझा दुसरा नंबर आहे शाळामध्ये केसामध्ये, हा वर्गामध्ये.
कधी कोण म्हणलं काय माहिती.
हो, मग कोण म्हणलं, कोण म्हणलं, म्हणलं का नाही? आणखी कुणाचेच म्हणली, पण तिचे कुणा इतकेच वाढलेले तर नंतर वाढलेच नाहीत.
हम्म.
तुझ्या शाळातलं मला काय माहीत असते का? थांबा, छोटा कुठे का मग?
हम्म.
कांद्याचं जरा अडकलेलं असतंय ना इथं. आ थांब थांब थांब, इथं राहिले, थांब थांब थांब.
ते पप्पा हसवायलेत मला.
आता जर इचरी नाही गेली तर मग
संध्याकाळी एरंडाचं तेल लावायचं. आता हे 2-4 महिन्यामध्ये पण आता इथं इथे केस आहे.
एरंड्याचं म्हणलं लय वाढते ना पुन्हा.
एरंड्या तेलाला लय चमक येते केसाला आणि वाढत येतं बी.
मऊ होते तर नाही.
मऊ लय होते. तर मी काल लावलं होतं ना, 2 दिवस ठेवलं केसाला मी एक तर.
हा, तर ते
कुणाची गाडी रे ती? कुणाचं मरण मागत आहेत, कुणाला ठाव माय.
कोणाचे काय
माय बापाचा विचार करीत नाहीत, काय नाही तर. अशा थांबा जरा. काय म्हणते तो? काय म्हणते?
दोन्ही लेकी केस वाढीत्यात आणि माय कापू कापू येते.
कारण माईला केस धरून मारलं होतं बापानं, हा म्हणून केस कापलेले. मला काय लय हाऊस नव्हती.
आणि
माई सुद्धा हिच्या वेळेस बाळापणात का कमरा लोक केस वाढलेले होते.
हा.
हो, तुम्हाला बाईचे केस वाढलेले असले की तुम्हाला धरून मारायला लय सोपं जाते.
मग काय असे धरता येत नाहीत का?
काय अरे नसते आमचा नाद करायचा नारा, तू शांत बस आता.
अरे रे.
हं.
असं असे चमकते ते केस. थांबा इथं उभा राहा. अगं उड्या नको ना मारू बाई.
माझ्या केसासोबत मला खेळू पण देत नाही.
त्याच्यात पाणी येतं. असं कर इकडं. कसं वाटायला आता?
मला उड्या मारू वाटेल, उड्या मारू वाटेल.
हं? आता सांगा.
आता कसं वाटायला? फ्रेश वाटायला का नाही?
आता कसं वाटायला सांग जरा, व्हिडिओ सांग ना जरा.
खूप छान वाटायले मला.
हातपाय घासून, आंघोळ बिंघोळ घालून, कपडे उपडे धुवून.
ते भांग पडू नये म्हणून.
व्हिडिओ सबस्क्राईब कर.
हां, व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकनला प्रेस करा.
ठीक आहे. हां हां.
एक पण गुंता नाही, एक पण गुंता नाही.
एक पण हे नाही ना. चला बस, आता लोक बघणार नाहीत.